नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mahesh hajare, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सन्मान्य बच्चुभाऊ कडू यांच्या महाएल्गार आंदोलनाची सुरुवात झाली आणि आंदोलनाचा ज्यावेळेस शेवट झाला आणि शेवट होत असताना त्या बिंडोक लोकांच्या माणसांना एवढं पण समजत नाही की या आंदोलनामधनं काय मिळवलं आपण, परंतु हे जे मिळवलंय याचं सर्वात ज्यांना दुखणं आहे ते सांगता येत नाही आहे. आणि हे दुखणं कुठेतरी आपल्याला एवढं खटकलेलं आहे की शेतकऱ्यांना जे काही मिळालंय याचा आनंद शेतकऱ्यांना घेऊ द्यायचा नाही आहे आणि याचं श्रेय बच्चूभाऊंना मिळू द्यायचं नाही आहे. याच्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमामधनं फार मोठा एक निगेटिव्हिटी पसरवण्याचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. खरं तर या आंदोलनाच्या माध्यमामधनं शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा तर मिळालेला आहेच, परंतु ज्या कर्जमाफीवरती एक आमदार बोलायला तयार नाही आहे, एक विरोधी पक्ष त्या ठिकाणी बोलायला तयार नाही आहे, सत्तेमधले तर सोडा, ज्यांनी आश्वासन दिले त्या आश्वासनावरती सुद्धा ठाम नाही आहेत, त्यावरती एक मिनिट सुद्धा बोलायला तयार नाहीत, अशा अशा यंत्रणेविरुद्ध उभं टाकण्याचं काम आमदार नसताना सुद्धा बच्चू भाऊनं केलंय. आणि हे केलं असताना जे साध्य त्यामधून झालं, जे मिळालंय हे फार मोठं यश आहे, परंतु या यशाला कुठंतरी त्याचं क्रेडिट बच्चू भाऊंना मिळालं नाही पाहिजे, याची फार मोठी व्यवस्था या यंत्रणेकडनं सोशल मीडियाच्या माध्यमामधनं केली जाते. का केली जाते याची कारणं आपण निश्चितपणे पाहणार आहोत, परंतु या आंदोलनामधून मिळवलं काय हे अगोदर आपल्याला पाहावं लागेल. भावांनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आज एक वर्ष पूर्ण होतंय, सरकार सत्तेमध्ये आहे. याच सरकारनं सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर या शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू, परंतु एक शब्द सुद्धा हे सरकार बोलायला तयार नाहीये. आज शेतकरी फार मोठ्या अपेक्षेनं या सरकारकडे पाहत होता की माहित आहे की या सरकारनं आश्वासन दिलं, हे सरकार निश्चितपणे पूर्ण करेल, परंतु या सरकारने एक वर्ष उलटून सुद्धा या आश्वासनावरती एक शब्द सुद्धा बोलायला विचार केला नाहीये. आज जी भूमिका विरोधी पक्षाने घ्यायला पाहिजे होती, जी भूमिका विरोधी पक्षाने ठामपणे मांडायला पाहिजे, ही भूमिका विरोधी पक्षाने न घेता या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून, एक विरुद्ध नेतृत्व म्हणून बच्चू भाऊने या महाराष्ट्रामध्ये या शेतकरी आंदोलनाचा फार मोठा इतिहास या ठिकाणी घडवलेला आहे. आपण जर पाहिलं, शेतकरी शेतकरी नेते शरद जोशीच्या नंतर एवढं प्रचंड मोठं आंदोलन जर कोणी उभा केलं असेल तर ते बच्चू भाऊनं केलेलं आहे. असंही म्हटलं जातंय की आता शेतकऱ्यांचं नेतृत्व शरद जोशी नंतर बच्चू भाऊचं हे नेतृत्व निर्माण झालेलं आहे आणि हे नेतृत्व कुठंही तडजोड करणारं नेतृत्व नाहीये, प्रामाणिक नेतृत्व आहे आणि रोखठोकपणे जाब विचारणारं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला जर जनाधार मिळाला तर या महाराष्ट्रामध्ये या सरकारला जे बोललंय ते करावंच लागेल हे निश्चितपणे माहीत आहे. आणि म्हणून या आंदोलनाला कुठेतरी बदनाम करण्याचा फार मोठा कटकारस्थान षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
या आंदोलनामधनं खऱ्या अर्थाने आपण काय मिळवलं? भावांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना आपलं कर्ज त्या ठिकाणी भरावं लागतं, नवं जुनं करावं लागतं. आणि मग अनेक जण या ठिकाणी म्हणतायत की एकतीस मार्च पुरती पूर्वी आम्हाला जर कर्ज भरायचं असेल तर तीस जूनला कर्जमाफीची तारीख घेऊन हे सरकारनं शेतकऱ्यांना फसवलं की बच्चूभाऊ कुठेतरी मॅनेज झाले, अशा पद्धतीची अफवा आणि गैरसमज या ठिकाणी पसरवला जातो आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला मार्चमध्ये सुद्धा या कर्जाचे कुठेही हप्ते फेडायचे नाहीत, कर्जबाकीची थकबाकी भरायची नाहीये. याचा व्हिडिओ स्वतः बावनकुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमामधून मीडियाच्या समोर सांगितलेला आहे. खरं तर या आंदोलनाचं ज्यावेळेस भूमिका बच्चूभाऊने घेतली त्यावेळेस सरकारला एवढं पण वाटलं नव्हतं की आंदोलन एवढं प्रचंड मोठं होईल आणि या आंदोलनाच्या माध्यमामधून आपल्याला झुकावं लागेल आणि आपणच जी कर्जमाफीची घोषणा केली आहे त्याचं क्रेडिट आपल्याला मिळणार नाही, तर ते क्रेडिट बच्चूभाऊंना मिळेल. आणि म्हणून आता कर्जमाफी कशी करायची हा सर्वात मोठा प्रश्न या सरकारला पडलेला होता. ज्यावेळेस बच्चूभाऊ मुंबईकडे रवाना झालं, पत्रकाराने विचारलं, त्यावेळेस बच्चूभाऊने ही खंत अगोदरच व्यक्त केली होती की श्रेयवादाच्या कुठंतरी भूमिका पुढे आले, श्रेयवादाची कुठंतरी स्वतःमध्ये ती अहंकारी भावना निर्माण झाली तर कुठेतरी या आंदोलनाला गालबोट लागू शकतंय याची कुठेतरी बच्चूभाऊंना स्वतः कल्पना आली होती, म्हणून हे व्यक्त शब्द त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवले होते. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमामधनं ज्या पद्धतीने बदनामी केली जाते त्या सोशल मीडियाच्या कमाऊ रील स्टारना मला एवढंच सांगायचं आहे की भावांनो, तुम्हाला फक्त मुद्दा भेटलाय, त्या मुद्द्याच्या माध्यमातून तुम्ही एखादा व्हिडिओ बनवाल, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चार पैसे येतील, त्याने तुमचं घर चालेल. परंतु लाखो शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमामधून झालं. या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी स्वतःच्या फायद्यासाठी रील्स बनवून बच्चूभाऊंची आणि या आंदोलनाची बदनामी करू नका. कारण या सरकारला माहित आहे की तीस जूनच्या नंतर जर कर्जमाफी नाही दिली तर हे वादळ पुन्हा उभा टाकणार आहे आणि हे वादळ जर पुन्हा उभा टाकलं तर पुन्हा थांबवणं शक्य होणार नाहीये, हे सरकारला निश्चितपणे माहीत आहे. आणि हे वादळ थांबवायचं असेल तर बच्चूभाऊ मॅनेज झाले, बच्चूभाऊनं काहीतरी घेतलं, बच्चूभाऊनं काहीतरी आश्वासन दिलं, अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या पेरा आणि बच्चूभाऊचं या ठिकाणचं आंदोलन आणि त्यांची विश्वासार्हता कुठंतरी निगेटिव्हिटी बनवण्याचं काम ह्या सरकारकडनं किंवा अजून सोशल मीडियाच्या माध्यमामधनं चालू आहे. ही भूमिका खऱ्या अर्थाने आपण घेतली पाहिजे. तीस जूनच्या नंतर जर कर्जमाफी झाली नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभा राहू शकतं, कारण एवढं स्वाभिमानी नेतृत्व बच्चूभाऊंचं आहे. अरे टीका करणाऱ्यांना काय जातंय, ते का आंदोलनामध्ये सहभागी नाही झाले? सोशल मीडियाच्या माध्यमामधनं पाठिंबा द्यायचा, सोशल मीडियाच्या माध्यमामधनं टीका करायची, परंतु स्वतः शेतकऱ्यासाठी आंदोलनामध्ये नाही उभं राहिले.
टीका करणं सोपं असतं, परंतु मैदानामध्ये उतरून सरकारच्या विरोधामध्ये लढणं हे फार मोठा संघर्ष आहे. आज ईडीच्या भीतीनं अनेक आमदार घरामध्ये बसून आहे, बोलायला सुद्धा तयार नाही आहेत. आज विरोधी पक्ष शांतपणे सगळ्या गोष्टी पाहतोय. निवडणुका लागल्या, अनेक मुद्दे जाहीरनाम्यामध्ये झाले होते, त्या जाहीरनाम्याचे मुद्दे या सरकारनं पाळले नाहीत. त्याच्या विषयी त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची जबाबदारी ही विरोधी पक्षाची असताना सुद्धा विरोधी पक्षाने ही ठामपणे भूमिका घेतली नाहीये. पाठिंबा दिला, बच्चूभाऊच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, परंतु मैदानामध्ये मात्र आले नाहीये. कारण ही भूमिका आहे आणि या भूमिकेला कुठेतरी शेवट करायचा असेल, या सरकारच्या विरोधात लढायचं असेल तर ठामपणे उभा टाकणं खूप गरजेचं आहे. अनेकांना वाटतं की बच्चूभाऊचं आंदोलन नागपुरामध्ये होतं, नागपूरमध्ये असताना बच्चूभाऊ बैठकीला मुंबईला कसे काय गेले? भावांनो, काही गोष्टी आपल्या हिताच्या, शेतकरी हिताच्या जर मिळवायच्या असतील तर काही गोष्टीमध्ये आपल्याला सकारात्मकता ही दाखवावी लागते. कारण ही संपूर्ण कर्जमाफी आहे आणि कर्जमाफीसाठी सरकारला वेळ लागेल हे निश्चितपणे माहीत आहे. परंतु जे सरकार कधी तारीख सांगत नव्हतं, जे सरकार कर्जमाफीविषयी बोलायला तयार नव्हतं, ते सरकार कुठंतरी तारीख द्यायला तयार झालं. हा सर्वात मोठा विजय या आंदोलनाचा आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये एक आशा निर्माण झाली की तीस जून दोन हजार सव्वीस मध्ये तरी आमचं कर्जमाफी होणार आहे, आम्हाला तो दिलासा मिळणार आहे. आणि त्या दिलाशापोटी कुठेतरी जो डिप्रेशनमध्ये गेलेला शेतकरी असेल, ज्याच्या डोक्यावरती फार मोठा कर्जाचा डोंगर वाटत असेल, त्या शेतकऱ्याला कुठेतरी फार मोठा हातभार त्या ठिकाणी लागला, त्याची मानसिकता त्या ठिकाणी बदलली आणि कुठेतरी होणाऱ्या आत्महत्या कुठेतरी थांबण्यासाठी हे तीस जूनचं देखील जी तारीख आहे ती शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी खऱ्या अर्थाने आज फार मोठं काम करणार आहे. कारण दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे सरकार काय कर्जमाफी करणार नव्हतं, कारण त्याविषयी बोलायला कोणी तयार नाही, कोणी आंदोलन करायला तयार नाही, कोणी सरकारला जाब विचारायला तयार नाही आहे. आणि मग हे कोणी नसताना सुद्धा हे सरकार स्वतःहून काही कर्जमाफी करणार नव्हतं. या सरकारनं ही कर्जमाफी केली असती ती दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये. परंतु एक आमदार नसताना सुद्धा व्यक्ती या महाराष्ट्राचा शेतकरी एकत्रित करू शकतो आणि सरकारला जाब विचारू शकतो, अख्खं शहर जाम करू शकतो, एवढी ताकद बच्चूभाऊनं आज या सरकारला दाखवून दिलेली आहे. आणि ही ताकद उद्या जर मोठी झाली तर सरकारच्या नाकी नऊ येईल. ही भूमिका सरकारला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. म्हणून भाऊला बदनाम करण्याची ही जी भूमिका आज सोशल मीडियाच्या माध्यमामधनं होत आहे, याने शेतकरी आंदोलनाला नुकसान होईल. बच्चूभाऊ यांच्या प्रामाणिकपणावरती कुठेही संशय निर्माण करायला जागा सुद्धा शिल्लक राहणार नाही, एवढं प्रामाणिक नेतृत्व सन्माननीय बच्चूभाऊंचं आहे. शेतकरी विषयी गद्दारी करणारं हे नेतृत्व नाही आहे.
आणि एवढं ठामपणे सरकारच्या विरोधामध्ये बोलण्याचं नेतृत्व आज एकाही आमदारामध्ये नाही, सत्तेमधल्या नाही आणि विरोधामधल्या सुद्धा नाही आहे. आज आप काही व्हिडिओ काढून पहा, सत्तेमध्ये मंत्री असताना सुद्धा चुकीला चूक म्हणण्याची हिंमत बच्चूभाऊन मंत्री असताना सुद्धा दाखवलेली आहे. अरे ज्यांची लायकी नसताना त्यांना आमदार मंत्री बनवलं जात आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊंचं नेतृत्व फार जोमाने वाढत आहे. अशा नेतृत्वाला डावलण्याचं काम कुठलाही पक्ष करणार नाही, पण लाचार भूमिका घेण्याचं नेतृत्व आणि लाचार भूमिका पत्करण्याचं काम बच्चूभाऊचं नसल्यामुळे बच्चूभाऊ कोणाच्याही आमिषाला बळी पडणार नाहीत हे संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण पक्षाला आणि या सरकारला सुद्धा माहीत आहे. अशा रील स्टारना आणि निगेटिव्हिटी पसरवण्याला मला एकच म्हणायचं आहे की जेव्हा तीस जूनच्या नंतर जर सरकारनं कर्जमाफी नाही केली तेव्हा हेच बच्चूभाऊ जेव्हा जोमाने उभा टाकतील तेव्हा तुमची लायकी आणि तुमचं कर्तृत्व त्या आंदोलनात येऊन दाखवा. आणि तेव्हा जर घरी बसला तर आम्ही स्वतः उचलून तुम्हाला आंदोलनात बसू, तेव्हा तुमची हिंमत आणि तुमची मर्दानगी त्यावेळेस सिद्ध होईल. आज फक्त चार पैसे मिळतात म्हणून रील्स बनवायचे आणि टीका करायची ही भूमिका बंद करा, कारण शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आहे. येणाऱ्या काळामध्ये एक गोष्ट आज या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगतो आहे की तीस जूनच्या अगोदर तर कर्जमाफी होणारच आहे. जर या सरकारने तीस जूनच्या नंतर कर्जमाफी नाही केली तर त्यानंतर सन्मान्य बच्चूभाऊंचा जो काही अवतार असेल हा संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश पाहिल. कारण या आंदोलनाची दखल महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहे, तर देशाच्या मीडियानं आणि देशाने सुद्धा या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. एवढं प्रचंड मोठं या आंदोलन, लाखोच्या संख्येनं शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि हे जे सहभागी शेतकरी होते या शेतकऱ्याचा संपूर्ण विश्वास सन्मान्य बच्चूभाऊवरती आहे की बच्चूभाऊ हे शेतकरी कर्जमाफी केल्याशिवाय शांत बसणार नाहीयेत. तुम्ही कितीही निगेटिव्हिटी पसरवा, कितीही सांगा बच्चूभाऊच्या विरोधामध्ये मॅनेज झाले म्हणून सांगा, पण तीस जून दोन हजार सव्वीसच्या नंतर जे आंदोलन उभा टाकेल तेव्हा तुमची खऱ्या अर्थाने लायकी कळेल आणि तेव्हा भाऊचा प्रामाणिकपणा तुमच्यावरती एवढा वरचढ होईल की पुन्हा उत्तर द्यायला आणि व्हिडिओच्या माध्यमातून समोर यायला सुद्धा तुमची लायकी शिल्लक राहणार नाहीये. शेवटी जाताना एवढंच सांगाल की आंदोलन फार मोठ्या संख्येनं उभारलेलं आहे आणि हे आंदोलन विस्कळीत करण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमामधनं बच्चूभाऊवरती ज्या पद्धतीच्या टीका केल्या जात आहेत त्या टीकेला बळी पडू नका आणि येणाऱ्या काळामध्ये कर्जमाफी निश्चितपणे होणार आहे.